सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी आज घरगुती पद्धतीने कोबी मंचुरियन कसं करतात ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये बघा, परातीत मी 2 कोबी किसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर 2 कांदे. आता हे कांदा माझा किसून होत आलेला आहे आणि हा दुसरा आहे. 2 कांदे त्यात किसून टाकणार आहे. त्यानंतर हे 3 गाजर आहे, तेही किसून त्यात टाकणार आहे. आणि साईडला ही पानं ठेवलेली आहेत, ही पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. ज्यावेळेस मंचुरी आपली तयार होईल आणि ज्यावेळेस आपण ती फ्राय करू, फ्राय केल्यानंतर त्याच्यावरती ही कच्ची कोबी आपल्याला काय करायची आहे, कट करून टाकायची आहे. ज्यावेळेस आपण कच्ची कोबी मंचुरीवरती टाकतो त्यावेळेस ते खायला चवीला खूप छान लागतं. त्याच्यासाठी हे पानं मी साईडला ठेवलेली आहेत. कोबी, कांदा आणि गाजर किसून झाल्यानंतर ह्याला आपल्याला काय करायचं, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि इकडे दुसऱ्या भांड्यामध्ये त्याला काढून घ्यायचं. याच्यामध्ये मी कोबीतलं पूर्ण पाणी काढून त्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ अगोदर चाळलेलं, त्याच्यामुळे मी हे आता असंच टाकणार आहे याच्यामध्ये. आणि मैदा आता चाळून घेणार आहे. मैदा हा दिवाळीत आणलेला होता आणि त्याच्यामध्ये काय होतं, थोड्या प्रमाणामध्ये किडे तयार होतात आणि मग ते तसं टाकल्यानंतर त्या आतमध्ये जाऊ शकतात, त्याच्यामुळं याला चाळणी करून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला धना पावडर 2 चमचे, त्यानंतर हे जिरा पावडर आहे ते 2 चमचे ॲड करायचं आहे. त्यानंतर दुसरा कुठलाही कलर वापरण्यापेक्षा हळद थोडीशी टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे वेगळा कलर येतो आणि मुलांनाही खाताना थोडंसं वेगळं वाटतं. त्यानंतर हे लाल तिखट, आणि आपल्याला जर समजा थोडंसं स्पायसी हवं असेल तर गरम मसाला थोडासा वरती टाकायचा. म्हणजे मी सगळ्याचं प्रमाण बघा 2-2 चमचे टाकलेलं आहे. म्हणजे लाल तिखट 2 चमचे, त्यानंतर गरम मसाला 2 चमचे, हळद थोडीशी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर जिरं पावडर आणि धना पावडर हे 2-2 चमचे ॲड केलेलं आहे. काय करायचं आहे, हाताने सगळा मसाला आणि हे पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे थोडं मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीठ ॲड करायचं आहे. मीठ हे आपल्याला 2 कोबी असल्यामुळे 3 चमचे टाकावं लागेल. आता हे आपल्याला काय करायचं, सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गॅसवर हे तेल गरम करायला ठेवले आणि इथे आहे आपलं मंचुरीसाठी बनवलेला गोळा. तो आता मी तेल गरम झालेला आहे त्याच्यामध्ये एक टाकून बघते. तेल हे चांगलंच गरम झालं. मंचुरियन बॉलचा पहिला घाणा माझा तळून झालेला आहे. बघा याचा कलर पूर्ण बदललेला आहे. आता मी ह्यात काढून घेणार आहे. मंचुरी फ्राय करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, त्यानंतर हे आलं आहे, हे आलं एवढंच वापरणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकायचं आहे. आणि हे वाटण चांगलं वाटावं याच्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीठ ॲड करायचं आहे.
आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मंचुरियन ग्रेव्ही बनवण्याची माझी तयारी झालेली आहे. इथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे, त्यानंतर soya sauce, red chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस. त्यानंतर इकडे माझ्याकडे कांद्याची पात होती, कांद्याची पात आणि कोबी हे दोन्ही कट करून घेतलेले आहे, आपल्याला वरती टाकायचं आहे. त्यानंतर हा कॉर्नफ्लॉवर आहे. हा काय करायचा असतो आपल्याला, तर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं असतं आणि त्याची पेस्ट बनवायची असते. आणि मी एवढ्या सगळ्या मंचुरियन बॉलची एकदमच ग्रेव्ही तयार करून घेणार आहे आणि ती ह्याच्यात बनवणार आहे. गरम करायला ठेवले. आता ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची प्रथम. आले लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवली आहे ती पेस्ट टाकून घ्यायची आणि हे चांगल्या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर आपल्याला यात काय करायचं आहे, थोड्या प्रमाणात कोबी टाकून घ्यायची आहे. आपल्याला वरची कच्ची पण वापरायची आहे आणि ह्यात पण थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर ही कांद्याची पात मी थोडीशी त्यात टाकणार आहे आणि हे पण थोडा वेळ फ्राय करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी सोया सॉस टाकणार आहे, त्यानंतर ग्रीन चिली सॉस, हे रेड चिली सॉस. आणि घटक काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. त्यात आपल्या मसाला डब्यातील मसाले म्हणजे धना पावडर वापरायची आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि थोडीशी नॉर्मल हळद टाकायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कॉर्नफ्लॉवरचं आपण जी पेस्ट बनवलेली आहे ती टाकून घ्यायची आहे आणि ती आपल्याला असं सतत त्याला ढवळत राहायचं आहे, त्याच्या गाठी बनता कामा नये. यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यावेळेस आपल्याला वाटतं की ग्रेव्ही थोडीशी घट्ट बनते, तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतो आणि पाणी ओतल्यानंतर अजून थोडंसं 1 मिनिट आपल्याला काय करायचं आहे, असं याला फिरवत राहायचं आहे. टोमॅटो सॉस हा बाकीच्या घटकापेक्षा थोडासा जास्त टाकायचा असतो याच्यामध्ये, कारण टोमॅटो सॉसमुळं आपल्या मंचुरियन ग्रेव्हीला टेस्ट चांगली येते. बघा, मध्ये टोमॅटो सॉस टाकल्यानंतर आपली ग्रेव्ही आहे ही परफेक्ट एकदम मंचुरियन ग्रेव्ही वाटते. आता ही मंचुरियन बॉल याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे खालीवर करायचं आणि पूर्ण मंचुरियनला जी ग्रेव्ही आहे ती पूर्ण लागली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. याला पूर्ण मंचुरियन ग्रेव्हीमध्ये ही मंचुरियन बॉल्स आहेत ते सेट झालेले आहेत, म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये त्याचा ग्रेव्ही पूर्ण लागलेली आहे मंचुरियन बॉल्सला. आणि बघा, हे दिसायला किती छान दिसतंय, बघताच तोंडाला पाणी सुटतंय. बाहेरून मंचुरियन आणतो त्यावेळेस ते आपल्याला खूप कमी क्वांटिटीमध्ये मिळते आणि आपलं पोटही भरत नाही आणि खूप पैसे जातात. आपल्याला कमी खर्चामध्ये घरामध्ये आपल्याला खूप सारी पोटभर अशी आपल्याला मंचुरी बनवता येते आणि खूप सोपी पद्धत आहे याची बनवण्याची. त्याच्यामुळं आणि बाहेरचे जे काही मंचुरियन असतात त्याच्यामध्ये काय करतात, वेगवेगळे केमिकल वापरतात चवीसाठी आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात विनेगर वापरलं जातं, तर ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. तर मुलांना काहीतरी हेल्दी देण्याचा प्रयत्न करायचा. थोडंसं आपल्याला काय होतं त्याच्यामध्ये आपल्याला कष्ट पडतात, परंतु आपलं पोट भरून खाणं होतं आणि आपल्या मुलांचंही पोट भरतं आणि आपल्यालाही खायला मिळतं. त्याच्यामुळं ह्या रेसिपी आपण घरच्या घरी करू शकतो आणि खूप सोप्या असतात. मंचुरियन मी सर्विंग प्लेटमध्ये काढलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला वरून कच्ची कोबी आणि कांद्याची पात टाकायची आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आपण नंतर नवीन रेसिपी घेऊन भेटूया. आजच्या दिवसापुरता एवढंच. धन्यवाद.